नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता दहावीच्या वर्गाचा भूगोल विषयाचा म्हणजे जॉग्रफीचा तास घेणार आहोत. सर्व इंग्रजी माध्यमाच्या मुलांसाठी आजचा हा व्हिडिओ आपला महत्त्वपूर्ण ठरणार आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बोर्डाने पाठवलेली जॉग्रफीची क्वेश्चन बँक सन 2024-25 या शैक्षणिक वर्षासाठी आपण ते अभ्यासणार आहोत. आपला 17 मार्च या दिवशी जो काही भूगोलाचा पेपर आहे त्या पेपरमध्ये आपल्याला येणारे जे काही प्रश्न असतील ते सर्व प्रश्न या प्रश्नपेढीमधलेच असणार आहेत, कारण की क्वेश्चन बँकमधूनच क्वेश्चन पेपर हा तयार केला जातो दरवर्षी. यासारख्या इतर विषयांच्याही क्वेश्चन बँक आपल्याला हवे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सहज पोहोचेल. Std 10th Geography question 1, correct option निवडायचे आपल्याला या ठिकाणी. बघा, संपूर्ण पुस्तकावर आधारित ज्या काही गाळलेल्या जागा असतील त्या या ठिकाणी दिलेल्या आहेत. यापैकीच कोणत्याही 4 गाळलेल्या जागा आपल्याला परीक्षेला विचारल्या जातील, म्हणून सर्व प्रश्नांची उत्तरं लक्षात घ्या. व्हिडिओ शेवटपर्यंत लक्षपूर्वक पहा, म्हणजे आपल्याला या प्रश्नांची उत्तरंसुद्धा सहज सोडवलेली अभ्यासायला मिळतील. करेक्ट ग्रुप ओळखायचा आहे. Complete the chain, identify the factor, match the following. जे आपल्या परीक्षेला येणारे सर्व प्रश्न या ठिकाणी घेतलेले आहेत. यातलेच प्रश्न आपल्या क्वेश्चन पेपरमध्ये असणार आहेत, म्हणून सर्व प्रश्न व्यवस्थित अभ्यासा, फरक स्पष्ट करा, चूक की बरोबर ते ओळखा. एका वाक्यात उत्तरे क्वेश्चन नंबर 3मध्ये विचारले जाणारे. Short notes, त्यानंतर नकाशा क्वेश्चन नंबर 4B आणि त्यावर आधारित विचारलेले प्रश्न. 4 गुणांसाठी हा प्रश्न असतो, व्यवस्थित सराव करा. नकाशा त्या चारही प्रश्नांची उत्तरं आहेत, ती फक्त शोधा आणि पूर्ण वाक्यात लिहा. त्यानंतर पुढचा प्रश्न तुम्हाला येतो क्वेश्चन 4 नंबर एमध्ये. आराखड्यामध्ये आपल्याला हे दिलेले घटक दाखवायचे असतात, जगाचा आराखडा. त्यानंतर बी भागामध्ये नकाशाचं निरीक्षण करून त्यावर आधारित प्रश्नांची उत्तरं लिहायची. बघा, हे क्वेश्चन 4साठी ए आणि बीसाठी तुम्हाला वेगवेगळी उदाहरणं या ठिकाणी दिलेली आहेत, ही तर नक्की सोडवा. 4 4 8 गुणांचा हा प्रश्न असतो आपला चौथा. हाच प्रश्न बऱ्याच मुलांना अवघड जातो, त्यामुळे हे प्रश्न व्यवस्थित अभ्यासा, म्हणजे आपल्याला हा प्रश्न कव्हर होईल. त्यानंतर क्वेश्चन नंबर 5, शास्त्रीय कारणे द्या. क्वेश्चन नंबर 6मध्ये आपल्याला एक ग्राफ काढायचा असतो, काही माहिती दिलेली असते आणि त्यानंतर त्यावर आधारित विचारलेल्या प्रश्नांची उत्तरंसुद्धा लिहायची असतात. एकूण 6 गुणांचा आपला हा प्रश्न असतो 6A, याचाही व्यवस्थित सराव करा. आणि 6Bमध्ये अशा पद्धतीचा एक ग्राफ दिलेला असतो आणि त्यावर आधारित विचारलेल्या प्रश्नांची फक्त उत्तरं आपल्याला लिहायची असतात. दोघांपैकी कोणताही एक प्रश्न सोडवायचा आहे, आपल्याला जो सोपा वाटेल त्याचा व्यवस्थित सराव करा. बघा, यातलाच एखादा प्रश्न आपल्याला परीक्षेला नक्की येईल. क्वेश्चन नंबर 6A आणि बीचे प्रश्न बघा, हे सर्व प्रश्न सोडवा. त्यानंतर क्वेश्चन नंबर 7, त्यासाठी महत्त्वाचे प्रश्न.
अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता दहावीचे इंग्रजी माध्यमाच्या मुलांचा जॉग्रफीचा पेपर आपण या ठिकाणी क्वेश्चन बँक आपण या ठिकाणी सॉल्व केलेली आहे. आपल्याला हा व्हिडिओ नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारखे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you for watching. Please subscribe.